आज आपण उन्हाळ्यासाठी शरीराला थंडावा देणारे नाचणीची पारंपरिक पद्धतीने आंबील बघणार आहोत. ही आंबील तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना उपयोगी पडेल अशी ही आंबील आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, Yummy Cooking with Poojaमध्ये आपले स्वागत आहे. आता आपल्याला सर्वप्रथम इथं मी दोन चमचे नाचणीचं पीठ घेत आहे. आता इथं मी साधारण तीन ते चार ग्लास नाचणीचं आंबील तयार होईल एवढं मी ही नाचणीची आंबील बनवत आहे. त्यासाठी इथं मी दोन चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला सर्वप्रथम पाण्यात कालवून घ्यायचं आहे, म्हणजे ते शिजवताना गुठळ्या होणार नाही. हे नाचणीची आंबील आहे, ही तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना देऊ शकता आणि उन्हाळ्यात ही शरीराला खूप थंडावा देते, त्यामुळे ही रोज पिली तरी पण चालेल. आता हे असं स्लरी बॅटर आपण तयार करून घ्यायचं आहे. त्यातल्या गुठळ्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. आता हे तयार झालेलं आहे. आता तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये आता दोन चमचे मी पीठ घेतलं आहे, तर त्यासाठी मी इथं दोन कप पाणी ठेवलेलं आहे. आता दोन कप पाणी आहे, पाण्याला आपल्याला छान उकळी आणून द्यायची आहे. त्यासाठी इथं मी ह्याच्यावर झाकून ठेवत आहे. थोडीशी हलकीशी उकळी आली की ह्याच्यात आपल्याला एक पाव चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ हे आत्ताच घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक तीन चार लसणाच्या छोट्या पाकळ्या आहेत त्या मी खलबत्त्यात ठेचून घेतलेल्या आहेत, त्या पण मी आत्ताच इथं पाण्यात घालत आहे. आणि आता पाण्याला छान अशी खळखळून उकळी येऊस्तोपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. जे आपण पीठ कालवून त्याचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते आपल्याला मिक्स करून हे आपल्याला ह्या पाण्यात घालून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला ह्या नाचणीच्या आंबीलला अजिबात गुठळ्या होत नाही. आणि ही आपली आंबील आहे ना, ही अशीच तुम्ही करून बघा, रात्री वगैरे भिजत घालायची सुद्धा अजिबात गरज नाही आहे. आता हे आपल्याला सतत हलवत राहायचे आहे, जोपर्यंत ती छान शिजली जात नाही तोपर्यंत हे आपल्याला मीडियम टू लो गॅसवर ही हलवत राहायची आहे. नाचणीची आंबील यामध्ये कॅल्शियम असतं, लोह असतं आणि ते भरपूर प्रमाणात थंडावा शरीराला देते. त्यामुळे नाचणीची आंबील ही उन्हाळ्यात आवर्जून प्रत्येकाच्या घरात केली जायला पाहिजे. आपण नेहमीचे थंडगार पेय पिण्यापेक्षा ही अशी नाचणीची आंबील पिलं ना तर सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही जर करून ठेवली ना तर दुपारच्या जेवणासोबत ही थंड झाल्यानंतर घेऊ शकता. आता इथं बघू शकता पाण्याला नाच सॉरी नाचणीला छान उकळी आलेली आहे. आता इथं आपण हे गॅस आहे ती बंद करणार आहोत. नाचणी आपली छान शिजली गेलेली आहे. त्याचा कलरसुद्धा बघू शकता हलकासा डार्क झालेला आहे.
ही आता मी नाचणीची आंबील पूर्ण द थंड करून घेणार आहे. थंड करून झाल्यानंतर मग पुढची प्रोसेस आहे ती आपण बघून घेऊया. जर ही आंबील तुम्ही लहान मुलांना देत असाल तर जिरे आणि लसूण लसूण आहे तो स्किप केला तरी पण चालेल. नुसतं मीठ घालून ही अशी नाचणीची आंबील करून तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. आता ही आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता जेवढी आपल्याला कप आंबील बनवायचे तेवढं मी इथं दही घेतलेलं आहे. साधारण हे अर्धी वाटी मी इथं दही घेतलेलं आहे. दही आपल्याला छान रवीनं घुसळून घ्यायचं आहे. त्यातल्या गाठी आहेत त्या कमी करायच्या आहेत किंवा घालवायच्या आहेत, किंवा तुम्ही त्याऐवजी ताक जरी वापरलं तरी पण चालेल. दही कसं लावायचे ह्याची पण डिटेल रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर तुम्ही अजून बघितली नसेल तर नक्की चेकआउट करा. दही घट्ट आहे त्यामुळे थोडंसं मी ह्याच्यात पाणी ॲड करते आणि असं छान आपण ताक तयार करून घेऊया. जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच करून घ्यायचं आहे. आता हे पण आपल्याला छान घोटळून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यात आंबील घातलेली आहे. आंबील घालताना माझा व्हिडिओ थोडा स्किप झालेला आहे त्यासाठी क्षमस्व. आता इथं मी आंबील घातल्यानंतर परत एकदा छान घोटळून घेणार आहे. आता ताकाचं प्रमाण ह्यात मला जास्त वाटतं म्हणून थोडीशी आंबील मी ह्याच्यात ॲड करते. एकदम तुम्ही ताक सगळ्या आंबीलमध्ये मिक्स करू नका, नाहीतर मग ते पूर्णपणे आंबट होईल. लगेच ताक घातल्यानंतर ही लगेच आपण प्यायला घेऊ शकतो. आता ही पूर्ण आंबील आपली तयार झालेली आहे. ह्याच्यात वरून तुम्ही जिऱ्याची पावडर किंवा थोडंसं मीठ, सेंदव मीठ घालून प्यायला घेतली तरी पण अप्रतिम लागते. आणि ही अशीच थंडगार आंबील आपण पिणार आहोत किंवा सर्व करणार आहोत. आता ही एका आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही ताकाच्या ऐवजी गरम आंबीलमध्ये दूध घालून जरी लहान मुलांना किंवा वयस्कर माणसांना दिली तरी पण चालेल. आणि अशी आंबील जर तुम्ही अजूनपर्यंत केली नसेल तर नक्की ट्राय करा आणि मला कॉमेंट करून सांगा की तुम्ही तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. Thank you.